नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी श्री हनुमान उत्सव विठोबा यात्रेनिमित्त भव्य bailgada शर्यत मैदान पार पडत आहे. हनुमान केसरी 2024 पिंपरी इथे. मंडळाच्या पिंपरी मैदानामध्ये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस 51,000 आणि मानाची ढाल आहे. आजच्या पिंपरी मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके व बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित जॉकी म्हणजे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि रणजित सर निंबाळकर यांचा हिंदकेसरी sarjya गटाला पळाला. सर्जासोबत कोण पळालं, सर्जाचं नक्की काय झालं, गटाला पळाला, सेमीसाठी पात्र झाला का, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. कोणत्या गटामध्ये हिंदकेसरी sarjya पळाला. म्हणजे आजच्या पिंपरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि रणजित सर निंबाळकर यांचा हिंदकेसरी sarjya गट क्रमांक 1मध्ये पळाला. दुसरा गट क्रमांक 1मध्ये sarjya पळाला आणि सर्जासोबत पळाला बुलेट. बुलेट आणि sarjya दुसरा गट क्रमांक 1मध्ये पळाले आणि चांगलेच तुफान पळाले, तुफान पळाले आणि चांगलेच जबरदस्त पळाले आणि सेमीसाठी दणक्यामध्ये आजच्या पिंपरी मैदानामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता दुसरा गट क्रमांक 1मध्ये हिंदकेसरी sarjya आणि बुलेट कसे पळाले गटाला. त्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच आजच्या पिंपरी मैदानामध्ये sarjya आणि बुलेट अतिशय उत्तम पळाले आणि सेमीला दणक्यामध्ये त्यांनी चांगल्याच तुफान वेगाने प्रवेश केलेला आहे. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा आणि अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटू समोर लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.